नाही, चर्चा काहीच नाही. खेळीमेळी वातावरणात मतदान झालं, कुठेही बोगस मतदान झालं नाही. परळीची पहिली निवडणूक ही जी खेळीमेळीच्या वातावरणात न बोगस मताची झाली. निर्णय कुणाच्याही बाजूने लागू जा, आनंद सगळ्याला होणार आहे. का तर परळीचं नाव, बीड जिल्ह्याचं नाव जे खराब झालं आहे, या मार्फत येणारं इलेक्शन सगळे जर असे झाले खेळीमेळीतून तर परळीचं नाव जे खराब झालं आहे ते चांगलं होईल आणि विजय एकाचा होणार आहे, एकाचा पराभव होणार आहे, हे सत्य, ते काही कुठं लपून राहणार नाही. पण आजच्या इलेक्शनमध्ये मी सांगतो उमेदवार म्हणून,
आमचे नेत्या पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे ह्यांच्या नेतृत्वाखाली आधी सुद्धा इलेक्शन्स असे फेअर अँड फ्रीच व्हायचे. त्यांना आज कळालं राजभाऊंना की इथं परळीत बगर बोगस वोटिंगचे.
आणि या ठिकाणी शांततेत अ, या ठिकाणी बा निवडणूक पार पडलेली आहे आणि अ, आगामी निवडणूक अशाच प्रकारे शांततेत पार पडतील अशी अपेक्षा परळीकराकडून ठेवूया.
वैद्यनाथ बँकेची अ, निवडणुकीची मतदान प्रक्रिया जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आली. एकीकडे पाहिलं गेलं तर मतदान केंद्रावर अ, बरेच सभासद मतदार जे आहेत ते मतदानाचा हक्क बजावून बाजूला थांबले गेले आणि परळीमध्ये पहिल्यांदाच जे आहे ते खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अ, बऱ्याच निवडणुका पार पडल्या, मात्र ही देखील निवडणूक जी आहे ते पार पडते. अ, दोन्ही अ, पॅनलचे उमेदवार जे आहेत ते एकमेकांसोबत चर्चा जे आहे ते करतायत. दादा, ही अशी कंटिन्यू मध्ये निवडणुका खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडल्या,
नाही, आनंदाची गोष्ट आहे ना. खे खेळीमेळीच्या वातावरणात इलेक्शन पार पडणं ही आनंदाची गोष्ट आहे.
काय नेमकं चर्चा काय होती दोन्ही पॅनलचे उमेदवार अ, सोबत सोबत काय?
आणि निकाल का तुम्हाला माहीत नाही का? हां, इलेक्शन नव्हतीच नाही खरी इलेक्शन. हां.
आणखीन देखील राजेभाऊ फड देखील आहेत. अ, काय दोन्ही पॅनलकडले तुम्ही उमेदवार आहेत, अ, तिकडं महायुतीचे काही उमेदवार आहेत, तुम्ही शरदचंद्रजी पवार पक्षाकडून पॅनल बनवला होता, म्हणजे काय चर्चा होती?
नाही, चर्चा काहीच नाही. खेळीमेळी वातावरणात मतदान झालं, कुठेही बोगस मतदान झालं नाही. परळीची पहिली निवडणूक ही जी खेळीमेळीच्या वातावरणात न बोगस मताची झाली. निर्णय कुणाच्याही बाजूने लागू जा, आनंद सगळ्याला होणार आहे. का तर परळीचं नाव, बीड जिल्ह्याचं नाव जे खराब झालं आहे, या मार्फत येणारं इलेक्शन सगळे जर असे झाले खेळीमेळीतून तर परळीचं नाव जे खराब झालं आहे ते चांगलं होईल आणि विजय एकाचा होणार आहे, एकाचा पराभव होणार आहे, हे सत्य, ते काही कुठं लपून राहणार नाही. पण आजच्या इलेक्शनमध्ये मी सांगतो उमेदवार म्हणून, शरदचंद्र पवार पक्षाच्या पॅनलमध्ये आम्ही जे बी आमचा पॅनल उभा केला होता, लंगडा पांगडा आंधळा खुळा जे असेल ते, पण त्या सांगतो की परळीच्या वैद्यनाथ महाविद्यालय असेल, महिला विद्यालय असेल, वैद्यनाथ कारखाना असेल, कुठेही बोगस मतदान झालं नाही, कुठेही असं काही घडलं नाही, कुणाचं कुणाला वाकडंसुद्धा कुणी बोलले नाहीत.
या अगोदर कशा निवडणुका पार पडायच्या?
सर्वांना या अगोदरच्या निवडणूक आम्ही तुम्ही तुम्ही आम्हाला विचारू नका, आम्ही तुम्हाला सांगू नये, सगळ्या महाराष्ट्राला माहिती.
हा, अ, शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे उमेदवार जे आहेत ते त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. काय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अ, निवडणुका पार पडल्यात, मात्र शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून मात्र तुम्हाला कोपरखीळ मारल्याचं पाहायला मिळालं.
नाही, आधी सुद्धा आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे ह्यांच्या नेतृत्वाखाली आधी सुद्धा इलेक्शन्स असे फेअर अँड फ्रीच व्हायचे. त्यांना आज कळालं राजभाऊंना की इथं परळीत बगर अ, बोगस वोटिंगचे अ, म, इथं निवडणूक लढल्या जाते म्हणून तिथं. तर आज सुद्धा चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात पूर्ण निवडणूक पार पडलेली आहे तिथं.
किती आतापर्यंत किती मतदान झालं असं काही माहिती आहे?
साधारण
एक साधारण पस्तीस टक्के मतदान झालं असं कळालंय माहिती महिला कॉलेजमध्ये, महिला कॉलेजची.
अपे कमी झालंय की अ, जे अ, सभासदांनी काही अंदाज लावला होता त्या नियोजना निय- नियमाबरोबर झालं?
अं, मला असं वाटतं की मतदान थोडं कमी झालेलं आहे. आणखीन पंधरा दहा ते पंधरा टक्के व्हायला पाहिजे होतं मतदान. पण याच्यात कसे बरेच लोक मयत आहेत जे की लिस्टमधून लक्षात येत नाही आहे आणि बरेच लोक विस्थापित झालेले आहेत, परळीच्या बाहेर स्थायिक झालेले आहेत, त्यांना आणलं नाही की येऊ शकत नाही, जे काही प्रकार असेल त्या हिशोबाने दहा पंधरा टक्के मतदान कमी झालेलं आहे.
त्याच्यात मयत मयतचं मतदान अ, जास्त, मयतचे नावं मतदार यादीत जास्त असल्यामुळं पर्सेंटेज कमी वाटतो, पण पर्सेंटेज साधारण तसं जर जीवित मतदारांचं जर पाहिलं तर पन्नास टक्क्याच्या जवळपास अ, जाईल पा- तिथं.
नाही, अजून एक अजून अजून एक कारण आहे त्याला.
कमी कमी जे मतदान, दुसरं एक तुम्ही कारण म्हणा.
एक कारण असं आहे की समोरच्या उमेदवाराचे फक्त तीनच उमेदवार होते आणि आमचे तर पहिले चार बिनविरोध निघाले आणि आमचा पूर्णाला पूर्ण पॅनल होता. आमचे जवळजवळ जे काही लोक मतदानाला आले त्यांनी खूप उत्साहानं आम्हाला तेरा मतदान विमान ह्या चिन्हाला देऊन आणि सगळं पूर्णाला पूर्ण पॅनलच आमचं येणार आहे. पहिले चार आलेत आणि हे तेरा, सतराला सतरा पॅनल आदरणीय ताईसाहेब, आदरणीय धनुभाऊ यांच्या नेतृत्वाखाली आमचा पॅनल विजय होणार आहे.
आता ते जे म्हणतायत की अ, दुसरा जे तीन उमेदवार आहेत ते म्हणतायत की बँकेचे जे काही नियम अटी आहेत त्या जाचक होते, त्याच्यामुळं आम्हाला पूर्ण पॅनल करता आलं.
त्या अटी अटी एक मिनिट चेअरमन साहेब, त्या अटी दोन दोन्ही उमेदवारांसाठी लागू होत्या, म्हणजे इकडच्या सगळ्यांसाठीच लागू होत्या त्या अटी, तर
नाही ते.
फक्त त्यांच्यासाठी नाही, सगळ्यांसाठी लागू.
त्यांच्यासाठी नाही, सगळ्यांसाठीच लागू होत्या.
जर तुमचा पॅनल निवडून जर आला तर काय नेमके बदल वगैरे करण्याची काही?
ते आता बदल काम करून दाखवू, आता नाही बोलता येते.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर शांततेच्या वातावरणामध्ये निवडणुका या ठिकाणी पार पडतायत. पोलीस प्रशासनाचे अधिकारी देखील आहेत. अ, कशा निवडणुका पार पडल्या आहेत?
हा, आम्ही योग्य तो बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता आणि या ठिकाणी शांततेत अ, या ठिकाणी ब निवडणूक पार पडलेली आहे आणि अ, आगामी निवडणुका अशाच प्रकारे शांततेत पार पडतील अशी अपेक्षा परळीकराकडून ठेवूया.
तुमच्याकडून किती बंदोबस्त वगैरे लावण्यात आला होता परळी शहरामध्ये?
माझ्याकडून या ठिकाणी दहा बूथ होते, दहा अंमलदार आणि एक अधिकारी आणि ट्रॅफिकला दोन अंमलदार ठेवण्यात आलेले होते आणि पेट्रोलिंग ठेवले होते.
आपल्या यंत्रणामध्ये कुठलीच अडचण वगैरे निर्माण झाली नाही?
नाही नाही, सर्व काही शांततेत पार पडलेलं आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर अ, परळीमधील या अ, मतदान केंद्रावरून आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्की समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुजबेडिया, बीड, परळी.